shri swami samarth, जय जय स्वामी समर्थ. ओम श्री ललिता देवे नमः. नमस्कार मंडळी, मी Pradip Kulkarni. नवरात्रीची पाचवी माळ समर्पित आहे देवीचं पाचवं रूप स्कंद माता देवीच्या पूजनासाठी, तसंच त्रिपुर सुंदरी ललिता देवीच्या पूजनासाठी. ललिता देवीची या दिवशी पूजा केली जाते. ललिता माताला आरोग्याची देवी संबोधली जाते. बऱ्याच जणांच्या घरी उपांग ललिता व्रत केलं जातं. आपल्या घरी घटस्थापना असो अगर नसो, पंचमीला म्हणजेच 26 सप्टेंबर 2025 रोजी ललिता पंचमी आहे. या दिवशी सकाळी किंवा संध्याकाळी आणि विशेषतः जागरण करून ललिता देवीची स्तोत्र मंत्र पठण केली जातात. यामध्ये प्रामुख्यानं ललिता सहस्रनाम स्तोत्राचं पठण करावं, ललिता देवीच्या स्तोत्राचं पठण करावं, त्रिपुर सुंदरी मंत्राचं पठण करावं. हे सर्व स्तोत्र मंत्र चॅनलवर आहे. मी आपल्याला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक देत आहे. आपण ललिता मातेची पूजा अवश्य करा आणि सोबतच सकाळी संध्याकाळी आणि विशेषतः जागरण करून ही स्तोत्र मंत्र पठण करावीत. ललिता पंचमीची पूजा कशी करावी, या दिवशी नेमकं काय करावं, या तिथीचं महत्त्व काय, सेवा स्तोत्र मंत्र कशी पठण करावीत, हीच माहिती आपण आजच्या व्हिडिओत बघणार आहोत. चॅनलवर नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. कमेंट बॉक्समध्ये आपल्या शंका असतील नक्की विचारा. आपल्या कुलस्वामिनीचं नाव नक्की लिहा. 26 सप्टेंबर 2025 रोजी आपल्याला ललिता पंचमीचं व्रत करायचं आहे. स्कंद मातेच्या पूजनासोबतच ललिता देवीचं या दिवशी आपल्याला पूजन करायचं आहे. ललिता पंचमीचं व्रत करायचं आहे. देवीचं महात्म्य जाणून घेऊया. कामदेवाच्या राखेतून उत्पन्न झालेला भांडा नावाचा राक्षस या दिवशी पार्वती मातेनं ललिता देवीच्या रूपात प्रकट होऊन या राक्षसाचा वध केला होता. ललिता देवी ही 10 महाविद्यांपैकी एक गणली जाते, जिलाच राजेश्वरी म्हणतात, त्रिपुर सुंदरी असं देखील म्हणतात. पार्वती मातेचंच रूप षोडशी, षोडशीचाच अंश हा त्रिपुर सुंदरी म्हणजेच ललिता देवी मानली जाते. आता आपण बघूया ललिता पंचमीची पूजा कशी करावी. संपूर्ण विश्वाचं लालन पालन करणारी ललिता माता हे देखील पार्वती मातेचंच रूप आहे. भगवान शंकराच्या हृदयामध्ये तिचा वास असतो. ललिता पंचमीच्या दिवशी उपांग ललिता हे व्रत केलं जातं, ज्यामुळं आपल्याला आणि आपल्या संपूर्ण कुटुंबाला चांगलं आरोग्य प्राप्त होतं. जर कोणी असाध्य रोगाने पीडित असेल किंवा घरात नेहमीच आजारपण सुरू असेल, उपांग ललिता व्रत आपण अवश्य करावं. बऱ्याच ठिकाणी पारंपरिक हे व्रत केलं जातं. आपल्याकडं समजा हे व्रत नसेल तरी देखील आपण ही पूजा करू शकता. कमीत कमी सेवा स्तोत्र मंत्र पठण करावी. ही पूजा कशी करायची? आपल्या घरात कुंकुवाचा करंडा असेल, कुंकुवाचा करंडा तामणात घ्यावा, त्याला अक्षता ठेवाव्यात आसन म्हणून. या करंड्याला हळद कुंकू अक्षता फुलं व्हायची, त्याला देवी स्वरूप समजून त्याची पूजा करायची. त्यानंतर चिमूट चिमूटभर कुंकू वाहून त्याला कुंकुमार्चन करायचं. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे हा मंत्र म्हणावा किंवा ललिता देवीचा जो मंत्र आहे ऐं ह्रीं श्रीं त्रिपुर सुंदरी नमः या मंत्राचं 108 वेळा पठण करायचं, कुंकू व्हायचं, कुंकुमार्चन या करंड्याला केलं जातं. ललिता देवीची पूजा केली जाते.
सोबतच भगवान शंकर, कार्तिकेय, पार्वती माता यांची पूजा केली जाते. रात्री जागरण करतात, देवीची गाणी गायली जातात, देवीच्या कथा वाचल्या जातात, श्रवण केल्या जातात. या दिवशी घारग्याचं वाण दिलं जातं. दुसऱ्या दिवशी या संपूर्ण पूजेचं उद्यापन करतात. एखाद्या सव्वासणीची ओटी भरली जाते. आता आपण बघूया या दिवशी कुठली स्तोत्र मंत्र पठण करावी, कोणती सेवा करावी. ललिता पंचमीच्या दिवशी मुख्यत्वे करून आपल्याकडे जर उपांग ललिता व्रत करत असाल तर नक्की करा, नसल करत तर आपण कमीत कमी आपल्या घरी घटस्थापना असो अगर नसो आपल्या कुलदेवतेच्या टाकावरती किंवा श्रीयंत्रावरती कुंकुमार्चन अवश्य करायचं. कुंकुमार्चन कसं करावं याचा व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहे, तो व्हिडिओ बघावा. देवी अष्टोत्तर नामावली म्हणजे देवीची 108 नावं पठण करून प्रत्येक वेळी कुंकू व्हायचं. देवीच्या टाकाला या दिवशी कुंकुमार्चन अवश्य करायचं. सोबतच आपल्याला जर शक्य झालं ललिता सहस्रनाम किंवा ललिता स्तोत्र, ललिता देवीचं कुठलंही स्तोत्र आपण या दिवशी पठण अवश्य करा. आणि ललिता मातेचा एक मंत्र ऐं ह्रीं श्रीं त्रिपुर सिंदुरे नमः या मंत्राचं या दिवशी शक्य होईल तितकं पठण अवश्य करा. 108 वेळा पठण करा. आपल्या घरामध्ये नेहमीच चांगलं आरोग्य राहील. ललिता माता ही सुख, संपत्ती, ऐश्वर्याची देवी मानली जाते. त्यामुळं ही मंत्र साधना, ही सेवा या दिवशी आपण अवश्य करावी. त्याचप्रमाणे ललिता पंचमीच्या दिवशी 5 कुमारिकांचं म्हणजेच 5 कन्यांचं ज्यांचं वय 9 वर्षापर्यंत आहे, 1 ते 9 या वर्षापर्यंत किंवा 10 वर्षाच्या आतल्या ज्या छोट्या मुली असतील यांचं पूजन, कन्यापूजन या दिवशी करावं. त्यांना आपल्या घरी बोलावून देवी स्वरूप समजून त्यांची पूजा करावी, त्यांना एखादी भेटवस्तू द्यावी. या दिवशी जागरण सेवेला महत्त्व आहे, म्हणून जागरण करून देवीची गाणी, देवीची कथा वाचावी, देवीचे मंत्रजाप करावे. नवार्णव मंत्र आहे, आत्ताच सांगितलेला ललिता पंचमीचा मंत्र जप करा, स्कंद मातेचा जप करा किंवा आपल्या या चॅनलवर देवी मातेची स्तोत्र मी अपलोड केली आहेत. ललिता सहस्त्रनाम स्तोत्र, ललिता देवीचं स्तोत्र, देवी कवच, दुर्गा स्तोत्र, सिद्ध कुंजिका स्तोत्र, जी स्तोत्र मंत्र आपल्याला माहीत असतील चॅनलवर सर्व उपलब्ध आहेत. स्तोत्रापुढं Pradip Kulkarni चॅनलचं नाव टाका, आपल्याला मिळून जाईल. सोबत पठण करा. यापैकी कुठलंही स्तोत्र या दिवशी रात्री जागरण करून आपण पठण करावं. खूप फलदायी अशी ही सेवा आहे. थोडक्यात सांगायचं झालं तर ललिता पंचमीच्या दिवशी आपल्याला कुलदेवतेच्या टाकावरती कुंकुमार्चन आणि देवीचा नवार्णव मंत्र, ललिता पंचमीचा ललिता देवीचा मंत्र, स्कंद मातेचा मंत्र आणि देवी मातेची जी स्तोत्र आपल्याला येत असतील ही आपल्याला जागरण करून सेवा करायची आहे. अशा पद्धतीनं ललिता पंचमी आपण सर्वांनी साजरी करा. नवरात्रीतील अत्यंत महत्त्वाची अशी ही तिथी आहे. तर अशा प्रकारे ललिता पंचमीची पूजा करावी, व्रत करावं. आपल्याकडे व्रत नसेल तर आपण फक्त स्तोत्र मंत्र पठण करावीत, जास्तीत जास्त सेवा करावी. माहिती आवडली असेल जास्तीत जास्त देवी भक्तांपर्यंत पोहोचवा. चॅनल सबस्क्राईब करा. आपल्या कुलस्वामिनीचं नाव नक्की लिहा. shri swami samarth. जय जय स्वामी समर्थ. ओम श्री रेणुका देवे नमः.